नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट डी एम दराडे, आमच्या चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या कायद्याबद्दल माहिती घेऊ घेणार आहोत. आपण ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद जे की लोकल सेल्फ गव्हर्नमेंट आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, याबद्दल आपण तुम्हाला माहितीच आहे की यांचं कार्य काय राहतं. हे लोकांच्या विकासासाठी काम करतात, शासनाचा निधी वापरतात आणि लोकांचा विकास करण्यासाठी लोकविकास कामे करतात. तर असल्या कामामध्ये पारदर्शकता यावी, भ्रष्टाचाराला आळा बसावा, या निमित्ताने केंद्र सरकारने बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा अंमलात आणला. ह्या अंमलात आणण्याचा हेतू काय होता की जे बी शासनाचे कामं असतील, शासनाचा निधी असेल, जे बी शासनाचे कामं होतील त्याच्यामध्ये पारदर्शकता यायला पाहिजे, कोणत्याही कामामध्ये भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे, ह्या हेतूने हा कायदा अंमलात आणला. कायदा अंमलात आणल्याच्या नंतर मित्रांनो बरेच मोठमोठे घोटाळे याच्यामध्ये उघडकीस आले, जसं की आदर्श घोटाळा आहे, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा आहे, पदवी गैरवापर घोटाळा आहे, असे अनेक उदाहरणं आहेत की त्याच्यामुळे ते अंमलात आलेलं आहे. आजकाल सत्तर ते ऐंशी टक्के निधी हा गव्हर्नमेंटचा, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, आता डायरेक्ट निधी हा लोकल सेल्फ गव्हर्नमेंटला येतो, स्थायी स्वराज्य संस्थाला. स्थायी स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद यांना डायरेक्ट निधी येतो आणि हो लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी हा निधी वापरला जातो. पण हा निधी वापरत असताना त्याचा त्यामध्ये भ्रष्टाचार होऊ नये, तर त्या निधीचा बरोबर वापर झाला पाहिजे, आपल्या गावातील कामे बरोबर झाले पाहिजे, आपल्या गावातील कामामध्ये भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे. आपल्या गावातील कामं जसं की नगरपालिका असेल तर नगरसेवकांना आपले पैसे नाही खाले पाहिजे, नगरसेवकांना भ्रष्टाचार केला नाही पाहिजे, आपल्या गावातील सरपंच असेल तर सरपंचाला भ्रष्टाचार केला नाही पाहिजे किंवा ग्रामसेवकांना भ्रष्टाचार केला नाही पाहिजे, नगरपालिकेमध्ये नगरपरिषद शिवनं भ्रष्टाचार केला नाही पाहिजे. यासाठी आपल्याला ह्या कायद्याची माहिती असणं आवश्यक आहे. या कायद्यानं आपल्याला काय अधिकार दिला हे जाणून घेणं आपल्याला आवश्यक आहे. बरेच आपल्याला गोष्टी ऐकायला मिळतात की ग्रामसेवकानं हा हा निधीचा अपहार केला, तर हे ह्या कायद्यामुळे शक्य झालंय. या दोन हजार माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मुळे शक्य झालंय.
हे जर अधिनियम नसला असता तर आपल्याला माहिती मागितता आली नसती. माहिती मागितता आली नसली तर मग कुठं कोणता निधी कशासाठी आला हे आपल्याला कळालं नसतं. या कायद्याबद्दल माहिती एवढ्यासाठीच हवा आहे की आपल्या गावात येणारा, आपल्या जिल्ह्यात येणारा, आपल्या राज्यात येणारा निधीचा वापर बरोबर होतोय की नाही होतोय, आपल्या पैशाचा वापर, जनतेच्या पैशाचा वापर बरोबर होतोय की नाही होतोय, याची माहिती घेण्यासाठी हा कायदा आवश्यक आहे. तसं तर माहितीचा अधिकार, RIGHT TO INFORMATION, हे घटनेमध्ये कलम एकोणीस ए कलम एकोणीस एक अ मध्ये अंतर्गत आहे. त्याचे त्याबद्दल आपण त्याचा अधिकार एकोणीस ए एकोणीस एक अ अंतर्गत आपल्याला माहितीचा अधिकार दिलेलाच आहे. दोन हजार पाच नंतर हे कायदा येऊन खूपच मोठी क्रांती आली, ज्याच्यामध्ये की माझ्या मते तर शंभर टक्के भ्रष्टाचाराला आळा बसलेला आहे याच्यामुळं, आणि शासनाच्या कामामध्ये पारदर्शकता आलेली आहे. तरी पण आपण सतर्क राहावं, या कायद्याबद्दल आपल्याला माहिती राहावं. आपल्या गावात कामं चालतात, आपल्या गावात सीसी रोड येतो, आपल्या गावात पाण्याची टाकी येते, आपल्या गावात विविध योजनेचा अवलंब केला जातो, त्या योजनेमध्ये कुठं भ्रष्टाचार होतोय का, वर निधी किती आला ह्याच्याबद्दलची आपल्याला माहिती बरोबर कोणी देत नसेल तर आपल्याला ह्या माहितीचा अधिकार वापरून आपल्याला माहिती मागवाय जमते. आणि त्या माहिती मागितल्याच्या नंतर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला का हे आपल्याला समजून जातं, आणि भ्रष्टाचार झालाच असेल तर नक्की आपल्याला त्याची तक्रार आणि त्याच्यावर कारवाई करायला जमते. तर हे माहितीचा माझे अधिकार कुणाला मागायला जमतं, कसा मागायला जमतं, तर माहितीचा अधिकार भारतातल्या प्रत्येक नागरिकाला माहितीचा अधिकारसाठी अर्ज द्यायचा अधिकार आहे. कोणत्याही कुठल्याही याची माहिती आपण माहितीच्या अधिकाराखाली देऊ शकतो, पण ते कोणत्या ह्याच्यामध्ये माहितीचा अधिकार देऊ शकत नाही. तर जिथं आपल्या जनतेचा एक साध्या आणि सरळ सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर जिथं जनतेचा पैशाचा उपयोग होत नाही त्या ठिकाणी तुम्ही माहिती मागू शकत नाही, किंवा वैयक्तिक माहिती मागू शकत नाही, किंवा जर एखादा विषय शासनाच्या सुरक्षेसाठी असेल, सुरक्षा आणि गोपनीयसाठी असेल, राष्ट्रहितासाठी असेल, राष्ट्राच्या सुरक्षा आणि गोपनीयसाठी असेल, त्याची तुम्ही माहिती मागू शकत नाही. या गोष्टी सोडल्या तर तुम्ही शासनाच्या प्रत्येक कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही माहिती मागू शकता. संबंधित कार्यालयात संबंधित कार्याची माहिती तुम्ही मागू शकता. उदाहरणार्थ ग्रामपंचायत आहे आपल्याकडे, जिल्हा परिषद आहे आपल्याकडे, नगरपालिका आपल्याकडे आहे, तर त्याला आपण आपल्या शासनाचा निधी किती आला, कोणत्या निधी कोणता निधी किती आला, किती कोण रोडसाठी किती आला, पाण्यासाठी किती आला, याबद्दलची आपण माहिती मागू शकतो. किंवा निधी आलेला निधी वापरलाच की नाही याची सुद्धा आपण माहिती वापरू शकतो, मागू शकतो. तर माहिती मागवायची कशी?
तर माहिती मागण्यासाठी तुम्हाला एक पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर म्हणून राहतो, सार्वजनिक माहिती अधिकार अधिकारी म्हणून तिथे एक प्रत्येक कार्यालयामध्ये बसून राहतो. त्या अधिकाऱ्याकडे आपणाला एका साध्या एका अर्जावर दहा रुपयाचं तिकीट लावून तुम्हाला कोणती माहिती पाहिजे त्याच्यामध्ये नमूद करून द्यायची आहे. ती तुम्ही पोस्टाने देऊ शकता किंवा स्वतःहून जाऊन बी देऊ शकता किंवा ऑनलाईन.